नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जे अठ्ठावीस साईज ब्लाऊजचं समोरचे भाग पाठीमागचे भाग कसे जोडायचे, मोंढ्याच्या मापावरून बाही कशी कट करायची ते पाहिलं होतं. आज आपण पाहणार आहोत कट केलेली बाही ब्लाऊजला कशी जोडायची ते. सर्वप्रथम आपण या ठिकाणी हा आपल्या बाहीला लेस लावून घेऊ. आपल्या कस्टमरच्या साडीवरचा ब्लाऊज आहे हा, पण साडीत ब्लाऊज पीस व्यवस्थित नाही निघाला, त्यामुळे कस्टमरनं त्या पीसाची लेस काढून दिली आपल्याला इथे लावायला. आपण आता बाहीला लेस लावून घेतलेली आहे. आता आपण ब्लाऊजला बाही कशी जोडायची ते मी दाखवते. आता सर्वप्रथम आपल्याला ब्लाऊज अशा पद्धतीने टाकून घ्यायचा मशीनवर. समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग दोन्ही. आता आपण सर्वप्रथम आपली बाही दोन्ही मोंढ्याला मोजून घ्यायची. समोरच्या भागापासून मोजायला सुरुवात करायची. आपला हा बाहीचा खोल भाग जो आहे तो समोरच्या साईडला येतो आणि उंच भाग जो आहे तो पाठीमागच्या साईडला जातो. अशा पद्धतीने आपण बाही मोजून घेऊ. आपण बाही दोन्ही मोंढ्याला मोजलेली आहे. आपली अर्धा इंच बाही जास्त झाली आहे, ती आपण आता कट करूया. अर्धा इंच आपण कट केलेली आहे. आता आपण ही बाही आपल्या ब्लाऊजला जोडून घेऊ. समोरच्या साईडला खोलगट भाग ठेवून अर्धा इंचावरून आपल्याला शिलाई द्यायला सुरुवात करायची. अशा पद्धतीने आपण पूर्ण बाही आपल्या ब्लाऊजला जोडून घेऊ. बाही जोडत असताना आपल्याला मोंढा किंवा बाही काहीही खेचायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला ही बाही लावायची. अशा पद्धतीने आपण पूर्ण बाही लावून घेऊ. आपली एका साईडची बाही लावून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडची बाही लावून घेऊया. सर्वप्रथम मोजून घ्यायची, एक्स्ट्रा असेल तर कट करून टाकायची आणि दोन्ही बाह्या आपल्याला मोजूनच नंतर कट करायच्या आहेत. हा पण भाग अर्धा इंच एक्स्ट्रा झाला आहे, आपण दोन्ही पण भाग सेम पद्धतीने कट करून घेऊ. पाव पाव इंच आपण कट करून टाकू. आता आपली ही पण बाही आपण जोडून घेऊ. आता पाठीमागच्या भागापासून ही बाही आपल्याला जोडायची आहे. आपला उंच भाग पाठीमागे राहील. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला ही बाही जोडून घ्यायची.
आपल्या अशा पद्धतीने दोन्ही पण बाह्या जोडून झालेल्या आहेत. आता आपण पाहू आपल्या दोन्ही बाह्या बरोबर आलेत की नाही. दोन्ही शोल्डर आणि दोन्ही बाह्या बरोबर व्यवस्थितपणे करायच्या आणि मोजून घ्यायच्या. आपल्या दोन्ही पण बाह्या व्यवस्थित आलेल्या आहेत, पाहू शकता एकदम बरोबर आपल्या बाह्या आलेल्या आहेत. साधारणतः सहा इंचाची आपली ही बाही आहे. कस्टमरने मापासाठी दिलेल्या ब्लाऊजची बाही छोटी आहे, आपल्याला ही बाही दोन इंच वाढवायची होती. पाहू शकता चारही भाग आपण चेक करून घ्यायचे. आता आपले सर्व भाग आपण चेक केले आहेत, एकदम व्यवस्थित, कुठेही कमी किंवा जास्त झालेले नाही. आता आपण ह्याला पायपिंग कशी करायची, पायपिंगसाठी लागणाऱ्या पट्ट्या कशा कट करायच्या ते पाहूया. आता आपला हा उरलेला कापड आहे. आता हा छोट्या साईजचा ब्लाऊज असल्यामुळे आपला कापड खूप उरला आहे. मोठ्या साईजचा ब्लाऊज असेल तर आपला कापड एवढा उरत नाही. आता आपण एक ते सव्वा इंच आकाराच्या तिरप्या पट्ट्या इथं कापून घ्यायच्या आहेत. आपल्याला हव्या तेवढ्या पट्ट्या आपण इथे कट करून घेऊ. आता आपण ह्या आपल्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. एक ते सव्वा इंच किंवा दीड इंच इतक्या रुंदीच्या आपल्याला ह्या पट्ट्या कट करायच्यात. आता ही पट्टी जोडायची कशी ते मी तुम्हाला सांगते. आता ह्या पट्ट्या एकमेकांवर उलट्या करून ठेवायच्या आणि याच्यावरतून सरळ शिलाई देऊन घ्यायची. सरळ पद्धतीने आपल्याला शिलाई द्यायची. आता आपली ही पट्टी तयार झाली, पाहू शकता ही आपली पट्टी तयार झाली. आता ह्याला आपल्याला पाव इंच दुमडून ह्याच्यावर अजून एक शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून आपल्या गोटाचे खालच्या साईडनं धागे वगैरे निघणार नाहीत. संपूर्ण पट्टीवर पाव इंच दुमडून आपण शिलाई करून घेतलेली आहे. आता आपली ही पायपिंगसाठी लागणारी पट्टी तयार झालेली आहे. आज मी तुम्हाला बाही कशा पद्धतीने जोडायची आणि पायपिंगची पट्टी कशी तयार करायची ते मी दाखवलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पायपिंग कशी करायची आणि ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.